साला डेअरिंग तर होणारच.
कौन है ये लोग?
तपोवन तपोवन तपोवन.
तिकडे पंचवटी कॉलेजच्या तिकडे पुढे आहे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
किती किलोमीटर असेल इथून?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि आता जी तपोवनाची वृक्षतोड होऊ राहिली तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
पैसे खाणे धंदे त्यांनी त्यांना त्याला हॉल करायचा आणि ते भाड्याने द्यायचं, सर्व पैसे इन्कम करायचं.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
Hello guys, welcome back to another video. अरे ऐसा नहीं रे, फिर से फिर से. तो अभी देखो चश्मा लगाया तो अभी फुल कॉन्फिडेंस था भाई.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
Hello guys, welcome back to another moto vlog. आणि पोशाव आज आपण जाणार आहे. साला आपण का कॉन्फिडेंस कभी लो हो जाता है. तो पोशाव आपण चाललोय आता नाशिकरांच्या रिॲक्शन घ्यायला, जे तपोवनाची वृक्षतोड हो राहिले तर रिॲक्शन घेऊ. सो let's go enjoy करू पोशाव. चलो टाटा बाय. नाही नाही अक्का, विचार करा पक्का आणि तपोवनातली झाडं तोडायची की नाही त्याच्यावरती मारा जोरदार शिक्का.
मजा आया.
तर आजचा आपलं कॅम्पेन आहे म्हणजे आपण आज नाशिकरांच्या क्रिया प्रतिक्रिया घेणार आहोत. तपोवनातली जी वृक्षतोड आहे 1700 झाडांची ती योग्य आहे की अयोग्य आपण नाशिकरांना विचारूया आणि त्यांचं मत घेऊया. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, पहिल्यांदा असाल तर पटकन कचकन सबस्क्राईब करा. चलो let's go enjoy करा. आणि पोशाव आयुष्य लोकांच्या रिॲक्शन घेणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, एकदम गांड तर फाटून राहिली, पण आता काय पण करावं लागेल ना रे पोशाव. चलो let's go enjoy करू पोशाव. तर मित्रांनो आता आपण आलोय तपोवनामध्ये आणि आपण आता इथले जे स्थानिक लोक आहेत त्यांचे आपण रिॲक्शन घेऊया. तुम्हाला काय वाटतं की इथली झाडं तोडली पाहिजे?
अरे या झाडं ही जगायलाच पाहिजे, माहिती आहे का? हे म्हणजे आपला ऑक्सिजन देते, हे नाशिकची शान आहे.
जगायला पाहिजे.
एक झाड जगवायचं म्हणजे इतकं सोपं नाही.
बात तो सही है.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलोय मस्तपैकी इकडे काळाराम मंदिराकडे. इकडे बघू शकता तुम्ही मंदिर आहे, तिथं भाविक वगैरे आहे. तर त्यांना विचारू जी तपोवनाची वृक्षतोड आहे ती व्हायला पाहिजे का? तर इथं हे दादा आहे त्यांना विचारू. आता जो नाशिकमधला गाजलेला जो सध्याचा मुद्दा आहे की तपोवनाची जी वृक्षतोड आहे ती साधुग्रामसाठी व्हायला पाहिजे, तर तुम्हाला काय वाटतं, व्हायला पाहिजे की ती वृक्षतोड?
नाही नाही, वृक्षतोड नक्कीच व्हायला नाही पाहिजे, उलट वृक्ष लागवड ही झाली पाहिजे.
नमस्कार काका, तर जी आता तपोवनाची वृक्षतोड होणार आहे तर ती व्हायला पाहिजे का, तुम्हाला काय वाटतंय?
हां, तिथं पहिले घरं होतं, त्याचेच पैसे नाही आले अजून आमचे.
अच्छा, पण जी वृक्षतोड होणार आहे ती व्हायला पाहिजे का, तुम्हाला योग्य वाटतं का?
50 घरं होते तिथं. नाही व्हायला पाहिजे.
नमस्कार मावशी, आता आपलं जे तपोवन आहे तर तपोवनामध्ये आता सध्या नाशिकमधला एकदम गाजलेला मुद्दा म्हणजे तपोवनातली जी जुनी वृक्ष आहेत ती तोडणार आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, तोडायला पाहिजेत का ती झाडं?
तोडायला नाही पाहिजे ना.
मित्रांनो, आता आपण आहेत गोदा घाटावरती आणि इकडचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, सुपर डुपर पोषक एकदम कडक. आणि इकडे जी सर्व लोकं आहेत ह्या साईडला, तर ही सर्व लोकं आता कुणाचं दशक्रिया विधी वगैरे असेल तर आपण तिकडे घुसणार होतो आणि त्यांच्या प्रतिक्रिया घेणार होतो, परंतु कसं आहे, ऑलरेडी ती लोकं दुःखामध्ये आहेत आणि आपण जाऊन तिथं त्यांच्या प्रतिक्रिया घेणं अतिशय चुकीचं आहे. तपोवनाची वृक्षतोड होणार आहे, तपोवनामधली जी वृक्षतोड होणार आहे, tapovan तिथली जी
हां, मी त्याच्याबद्दल बोललो ना, सांगितलं ना, झाडं तोडून राहिले ना आपले. मग त्यांच्याकरता मी सांगितलं, तो महाजन जो आहे ना आपला, कोणता आपला, हां, गिरीश महाजनचे जे पैसे खाणे धंदे, त्यांनी त्याला हॉल करायचा आणि ते भाड्याने द्यायचं, सर्व पैसे इन्कम करायचं आणि जे कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं त्याला पैसे द्यायचे, म्हणजे आपल्याला ते झाडं बिडं तोडायला मिळेल.
हो हो, अच्छा, गिरीश महाजन,
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
झाडं तोडतील त्यावेळेस मी स्वतः हजर राहील तिथे.
अच्छा, तर नमस्कार काका. तर आता बघा, नाशिकमध्ये सगळ्यात गरम मुद्दा म्हणजे आपलं तपोवनातली वृक्षतोड, तर तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
काय झाडं तोडायला नको आहे.
तुमचं काय मत आहे, तपोवनातली वृक्षतोड व्हायला पाहिजे का?
कुंभमेळा या 12 वर्षातून एकदा आहे.
हो हो,
साधू येतील जातील,
बात तो सही है।
आपल्या नाशिकचा ऑक्सिजन येईल का परत?
बरोबर आहे.
गिरीश महाजन नवीन आहे तिथं.
हा, आणि जवळजवळ ती 1700 झाडं आहेत, 2-4 झाडं, 1800 झाडं, बरोबर आहे की नाही?
हां, 1800 हां.
त्याच्यामध्ये नवीन वृक्ष आहेत, जुने वृक्ष आहेत.
आणि गिरीश महाजन येतील जातील, मंत्री होतील, मंत्रीचं कामच आहे येणं आणि जाणं.
अच्छा,
खत्री मॅडम नवीन आहे, कुंभमेळा मंत्री नवीन आहे, हे सर्व नवीन आलेले आहे.
हो हो,
आपल्या नाशिकचे काय आयडिया आहे का? आमचं बालपण त्याच्यात गेलेलं आहे. माझं वर्ष 63 वय आहे. ते झाडं किती वर्षाचे असतील? साधूपेक्षा जास्त वयाचे झाडू आहे, झाडं आहे, बरोबर.
200-300 वर्षापूर्वी खूप खूप.
आणि हे झाडं जर येडले तोडले तर पण राहील काय? जिथं रामाने वनवास भोगला, सीता राहिली, हे आपल्याला हे सांगतात लोक.
तर मित्रांनो, आपण आलो आहे आता KTHM कॉलेजजवळ आणि इथं आता भरपूर लोक आहेत, तर यांना आपण आता रिॲक्शन विचारूया. हे बघा, भरपूर पोरं वगैरे आहेत, पोरांच्या रिॲक्शन घेऊ, पोरींच्या रिॲक्शन घेऊ.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
हे तपोवनाची जी झाडं तोडून राहिले त्याच्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
आमचं मत आहे झाडं तोडूच नाही, हेच मत आहे आमचं.
अच्छा, तुमचा काय आज पेपर वगैरे आहे?
पेपरला चाललोय.
चला साहेब, best of luck, best of luck, best of.
चाललंय सपोर्ट करायला तुम्ही.
अच्छा, हां हां, त्याच्यासाठीच मी जाऊ राहिलो आहे. हो हो, tapovan tapovan. तुमचं काय मत आहे, तोडायला पाहिजे झाडं?
नाही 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 तोडायला पाहिजे.
चला, thank you, thank you, best of luck तुम्हाला पेपरला. हो हो हो, नक्कीच नक्कीच. आता जे तपोवनाची वृक्षतोड होणार आहे त्याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, झाडं तोडायला पाहिजेत का तपोवनाची?
आम्ही काल
का बरं नको? काल गेले होते का तुम्ही? अच्छा अच्छा,
झाड आहे नाशिक तपोवन हे नाशिक ते राहिलंच पाहिजे.
आज तुमचा पेपर होता? अच्छा, झाला साला डेअरिंग तर होणारच.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
tapovan tapovan tapovan
ये फंस गया सीएम।
किती किलोमीटर असेल इथून? आणि आता जी तपोवनाची वृक्षतोड होऊ राहिली तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? झाडं तोडायला पाहिजेत का तपोवनातली?
झाडाशिवाय मजा नाही.
झाडांशिवाय मजा नाही. मग तुम्हाला काय वाटतं, वृक्षतोड व्हायला पाहिजे का नको? नाही, नको व्हायला पाहिजे.
एक झाड जर तोडलं ना तर 20 झाडं लावायला पाहिजे.
हां, साला इतक्या खतऱ्या गाड्या पाहून असाला आपली गांड फाटत रे. साला तर आपल्या किती बाईक आल्या असत्या रे या रेंज रोवरमध्ये. छा मायची साला तगडी तगडी गाडी आहे बरं का. तर बशा आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका अमेझिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Tata bye, see you soon.